आणि कुठलंही काही रील्स आणि याच्यामध्ये जर कुठलंही गुन्हेगारी उदात्तिकरण करणार कुठलं व्हिडिओ आणि काही कृत्य झालं तर तुम्हाला पूर्णपणे कायदेशीर कारवाईला सामोरे जावं लागेल एवढ्याच आमच्या चार पाच सूचना आहेत तुम्ही ते फॉलो करावं लागतील ठीके समजलं समजलं का तुम्हाला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष पाठिंबा द्यायचा नाही प्रत्यक्ष अप्रत्यक्ष त्याच्यात सहभागी व्हायचं नाही त्याचबरोबर तुम्ही काय हे गुन्हेगाराचे उदात्तिकन करणारे काही व्हिडिओ बनवता आणि रील्सला टाकता इन्स्टाला टाकता व्हॉट्सअपला टाकता स्टेटस ठेवता हो ते तुम्ही ठेवायचे नाहीत आणि त्याचबरोबर तुमचे कुठलेही गुन्हेगाराचे उदातीकन करणारे व्हिडिओ हे अजिबात शेअर नाही झाले पाहिजेत बेकायदेशीर झाल्या तर त्याला तुमच्यावरती एकशे सात सीआरपीसी एकशे दहा आहे तुमच्यावरती तडीपारी आहे एमपीडी आहे वेळप्रसंगी जर तुम्ही तसा गुन्हा गेला तुमच्यावरती प्रमाणे पण कायदे कायदेशीर कारवाई होईल त्यामुळे मला वाटतंय फार शॉर्ट मध्ये या सूचना आहेत तुम्हाला त्या समजले असतील समजले सगळ्यांना हातवरती करा हातवरती करा का समजले का नाही समजले समजते कोणाला ज्याला नाही समजते त्याच्यामुळे हे परत सूचना ह्या लास्टच दिल्या जातील परत सूचना दिल्या जाणार नाहीत आणि कुठलंही काही रील्स आणि याच्यामध्ये जर कुठलाही गुन्हेगारी हुटस्तीकरण करणार कुठलं व्हिडिओ आणि काही कृत्य झालं तर तुम्हाला पूर्णपणे कायदेशीर कारवाईला सामोरे जावं लागेल एवढ्याच आमच्या चार पाच सूचना आहेत तुम्ही ते फॉलो करावं लागतील ठीक आहे समजलं समजलं का तुम्हाला ठीक आहे चलो ठीक आहे पी आय का डोसियर फॉर्म भरून घेतले असतील तर यांना पाठ जाऊन द्या